सुखदेव विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीनं साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यात आली. याप्रसंगी विद्यार्थ्यांच्या आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास माजी मंत्री बबनराव घोलप, डॉक्टर जाकीर खान, डॉक्टर संतोष हेगडमल, प्रमोद नाथेकर, नंदू गोसावी, विजय अहिरराव, प्रकाश कर्डक, संस्थेच्या अध्यक्षा रत्नाबाई काळे, उपाध्यक्ष रंजय काळे, सरचिटणीस संजय काळे, प्राचार्य बाबासाहेब खरोटे, मुख्याध्यापक नितीन पाटील उपस्थित होते. सुदृढ शरीर हा आरोग्याचा पाया असून यासाठी योग्य आहार आणि व्यायाम आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे विचार विद्यार्थ्यांनी अंगीकारावं असं आवाहन बबनराव घोलप यांनी केलं.
की अगदी झोपडपट्टीचा असा हे होता, त्या लोकांना घरकुलाला मदत केली आणि तिथे 50 लाख रुपये खर्च करून बाबासाहेब अण्णाभाऊ साठेंचं स्मारक त्या ठिकाणी मी बांधलं आणि आजही ते स्मारक बघण्यासारखं आहे. असं संधी फार कमी मिळते. मंत्री होणं ही नशिबाची बात असते. आम्ही तर कधी स्वप्नातही पाहिलं नव्हतं की आम्ही आमदार होऊ, मंत्री होऊ, परंतु बाबासाहेबांच्या कृपेनं आम्हाला हे दिवस पाहायला मिळाले. आणि मग त्याच्यानंतर दुसऱ्या महिन्यामध्ये मी महाडच्या चवदार तळ्याला गेलो. चवदार तळं संपूर्ण जगभर गाजलेलं आहे. आम्ही फक्त ऐकत होतो वक्त्यांच्या तोंडून, परंतु त्यावेळेस मला स्वतः पाहायला मिळालं. त्या तळ्याची सुद्धा सगळी पडझड झालेली होती. तिथे मी कलेक्टर, आमचे सचिव सगळ्यांना 2 दिवस थांबून बोलवलं. तो परिसर स्वच्छ केला. त्या ठिकाणी 3 एकर जागा अशी पडीत होती, त्या जागेचा नकाशा बनवला आणि बाबासाहेबांचं स्मारक त्या ठिकाणी उभं केलं. त्यावेळेस 22 कोटी रुपये खर्च करून बाबासाहेबांचं स्मारक महाडच्या चवदार तळ्याजवळ बांधलं. हे एवढ्यासाठी बांधलं की ज्यांच्या पुण्याईनं देशातल्या सगळ्या समाजाला न्याय मिळाला, जगता आलं, मानानं जगता आलं, असे बाबासाहेबांच्या पुण्याईमुळे आपण आज सगळे या ठिकाणी आझाद याच्यात बसलेलो आहोत. आणि म्हणून त्यांची उतराई व्हावं म्हणून ते स्मारक बांधलं. त्याच्यानंतर मी चोंडीला गेलो, अहिल्यादेवी होळकर, कारण ते एक असं व्यक्तिमत्व होतं, त्यांनी ज्या ज्या ठिकाणी विहिरी खोदल्या त्या ठिकाणी एकही अशी विहीर नाही की जिथे आत्तापर्यंत पाणी नाही. एक सिद्ध महिला होती, तिच्याबद्दल देवीचं स्वरूप होतं. पण त्यांच्याही गावी गेलो, जन्मगावाला, तिथेही सगळं त्यांचं जन्मस्थान वगैरे सगळं उद्ध्वस्त झालं होतं. तिथेही 5 कोटी रुपये खर्च करून त्यांचंही स्मारक बांधलं आणि एक चांगलं वास्तू त्या ठिकाणी तयार केली, ती आजही तुम्हाला पाहायला मिळेल. हे सांगण्याचा हेतू असा होता की मला संधी मिळाली, मी मंत्री झालो, माझ्याकडे महिला बाल कल्याण, माजी सैनिक कल्याण, समाज कल्याण अशी 3-4 खाती होती. पण या खात्याला न्याय मिळाला पाहिजे, या खात्याला न्याय देता आला पाहिजे. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचं महत्त्व दिलं असेल तर महिलांच्या अधिकाराला.
या देशाचं महिला धोरण 1994ला जागतिक लेवलला महिला धोरण जाहीर झालं आणि 95ला हे धोरण महाराष्ट्राने भारताचं धोरण मांडावं अशा प्रकारचा दिल्लीहून प्रस्ताव होता. 1995ला बेजिंगला चीनच्या राजधानीमध्ये जे महिलांचं धोरण मांडलं ते मी मांडलं आणि तो त्या खात्याचा मंत्री म्हणून आणि जगात एक नंबरचं धोरण म्हणून माझ्या धोरणाला मान मिळाला. त्याच्यात महत्त्वाचे मुद्दे 2-3 आहेत ते सांगतो. आज जो महिला ज्या आहेत त्यांना सेवेमध्ये कुठलं स्थान नव्हतं. 30% जिथे पुरुष काम करतो तिथे महिलांना 30% काम मिळालं पाहिजे, नोकरी मिळाली पाहिजे, अधिकार मिळाले पाहिजे असा एक कायदा होता. आणि ज्या निवडणुका होतात ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषदेपर्यंत महापालिकेपर्यंत, या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 33% आरक्षण महिलांसाठी ठेवलं.
सूत्रसंचालन नीता पाटील यांनी केलं तर निलेश गांगुर्डे यांनी आभार मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केले. MANOHAR GAIKWAD, Disha news, Nashik.